सर्व प्रभागातील मान्सूनपूर्व कामे तातडीने पूर्ण करावीत, खासदार नरेश म्हस्के. ठाणे हे मुख्यमंत्र्यांचे शहर असून या शहरातील नागरिकांचे प्रश्न सोडवणे हे लोकप्रतिनिधींची जबाबदारी आहे. पावसाळा सुरू झाला असून आपत्कालीन परिस्थितीचा सामना करण्यासाठी लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांनी समन्वयाने कामं करून नागरिकांचे प्रश्न प्राधान्याने सोडवावेत, असे निर्देश नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांनी ठाणे महानगरपालिका प्रशासनाला दिले आहेत. पावसाळ्यात उद्भवणाऱ्या आपत्तीचा सामना करण्यासाठी ठाणे महानगरपालिका प्रशासन सज्ज झाले आहे. महानगरपालिकेसोबतच MMRDA, MSRDC, police प्रशासन हे सर्व विभाग सतर्क राहून संघभावनेच्या दृष्टिकोनातून काम करणार असल्याचे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये झालेल्या बैठकीमध्ये नमूद केलं आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांच्या अध्यक्षतेखाली महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या उपस्थितीमध्ये ठाणे शहरातील सर्व माजी नगरसेवकांची आढावा बैठक आयोजित केली होती. सदर बैठकीस माजी महापौर मीनाक्षी शिंदे, अशोक वैती, माजी उपमहापौर पल्लवी कदम, राम रेपाळे, देवराम भोईर, नारायण पवार, रमाकांत मडवी यांच्यासह माजी नगरसेवक व नगरसेविका उपस्थित होते.
डॉक्टरेट पदवी प्राप्त झालेली आहे. आपण त्यांचाही या क्षणी इथे सन्मान करणार आहोत. मी सर्वांना विनंती करते की आपण धन्यवाद. मी महापालिका आयुक्त
ठाणे शहर, ठाणे महानगरपालिका हद्दीमध्ये हा माझा लोकसभा मतदारसंघातील अडीच विधानसभेचा भाग या ठाणे महानगरपालिकेचा येतो. 20 वर्ष या ठिकाणी नगरसेवक म्हणून काम करतो. आज खासदार म्हणून आलेलो आहे. अनेक नगरसेवकांच्या समस्या होत्या, नालेसफाई असेल, वॉर्डातली रखडलेली कामं असतील, काही सूचना असतील, या संदर्भात अधिकारी आणि नगरसेवक यांची बैठक या ठिकाणी आपण घेतलेली आहे. त्याच्यावरती समस्या सोडवण्याच्या दृष्टीने, उपाययोजना करण्याच्या दृष्टीने आम्ही काही पावलं उचललेली आहेत, त्या संदर्भी निर्णय घेतलेले आहेत. आणि दर महिन्याला मी यापूर्वीसुद्धा अशा पद्धतीने नगरसेवकांच्या बैठका आयुक्तांसमोर आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांसमोर घेत होतो. आता खासदार म्हणून अधिकाऱ्याने या ठिकाणी ही बैठक घेतली. महानगरपालिकेचे अधिकारी उपस्थित होते. त्यांच्या अडचणी, नगरसेवकांच्या, माजी नगरसेवकांच्या अडचणी आणि जनतेचे प्रश्न या ठिकाणी मांडण्यात आले आणि त्या सोडवण्याच्या दृष्टीने आयुक्तांनी त्या तशाच पद्धतीचे निर्देश संबंधित विभागांना दिलेले आहेत. विरोधक ज्या पद्धतीने टीका करत होते त्या पद्धतीने काही वातावरण ठाण्यामध्ये नव्हतं. उगाचच टीका करायची काहीतरी म्हणून त्या टीका केलेल्या आहेत. आणि सुरुवात पहिला पाऊस असतो आणि त्या पहिल्या पावसामध्ये काही ठिकाणी अशा गोष्टी घडत असतात.
मी त्याचा डिनाय करत नाही, पण अधिकारी चांगल्या पद्धतीने काम करतायत, रस्त्यावरती आहेत, आयुक्तसुद्धा रस्त्यावरती आहेत आणि माजी नगरसेवक असतील ते ते त्या त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना मदत करून नागरिकांचा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने काम करतात.
सर,
अनधिकृत ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे आणि प्रशासनानं तशा पद्धतीने कारवाईसुद्धा सुरू केली.